भंडारा पवनी विधानसभा क्षेत्रात चौरंगी लढत पाहायला मिळत असून काँग्रेसचे बंडखोर उमेदवार माजी जिल्हाध्यक्ष प्रेमसागर गणवीर यांच्या पक्षाच्या उमेदवारांना चांगलाच घाम फुटला असून त्यांची डोकेदुखी वाढली आहे. तर काँग्रेस पक्षात 35 वर्ष काम करून निष्ठावंतांना डावलले जात आहे. नाना पटोले हे जातीवाद करून बौद्ध समाजाला डावलण्याचा काम करीत असल्याचे आरोप प्रेमसागर गणवीर यांनी केला आहे.
35 वर्षापासनं मी काँग्रेसची सेवा केलेली आहे प्रामाणिकपणे. लोक काँग्रेसचे जे आज मोठे नेते झाले, हे काँग्रेस सोडून गेले, परत काँग्रेसमध्ये आले आणि आज मोठे नेते झाले. परंतु मी सतत 35 वर्षापासनं काँग्रेसची सेवा केली आहे प्रामाणिकपणे आणि आज मला 2009पासनं मी उमेदवारी काँग्रेसकडे मागत आहे, तरी पण मला उमेदवारी दिली नाही. नाना पटोले हे जातीवाद करून बौद्ध समाजाला डावलण्याचं काम हे नाना पटोले नेहमी करत असतात आणि त्यामुळं आज या भंडारा जिल्ह्यातला बौद्ध समाज हा खूप नाराज झालेला आहे, नाना पटोलेवर खूप नाराज आहे आणि याची फलश्रुती म्हणून तीनही विधानसभेमध्ये बौद्ध समाज एकवटला आहे आणि नक्कीच या तीनही विधानसभेमध्ये काँग्रेसला धोका होऊ शकतो.